तुझ्याविना अधुरं आयुष्य भाग वन. पाऊस नुकताच थांबलेला. खिडकीच्या काचांवर अजूनही थेंब अडकलेत आणि त्या थेंबात तिचं स्वतःचं प्रतिबिंब तिला दिसतंय. आर्या साधी, शांत, घर सांभाळणारी, पण मनानं खूप कोमल. तिच्या समोरच्या टेबलवर अजूनही दोन कप चहा ठेवलेले आहेत. एक तिचा आणि एक त्याचा. सौरभचा पण आता त्या चहाला सवय झाली आहे थंड होण्याची, कारण सौरभ घरी उशिरा यायचा. आणि आता तर काही दिवसापासून तो बोलणंही कमी झालंय. आर्या खिडकीतून बाहेर बघते. रस्त्यावरून जाताना जोडपी दिसतात. कोण हसतंय, कोण भांडतंय, पण सगळ्यांच्या नात्यात जिवंतपणा आहे. आणि तिचं मन मात्र कुंद आहे. शांत पण आतून तुटलेली. ती हलकेच स्वतःशी बोलते, आपण एकत्र असलो तरी असं का वाटतं की आपण दूर गेलोय? त्यांच्या लग्नाला सहा वर्ष झाली होती. पहिल्या तीन वर्षात सगळं परीकथेसारखं होतं. हास्य, फिरणं, एकमेकांवर प्रेम, छोट्या गोष्टीवर खटके. पण नंतर सगळं बदलायला लागलं. सौरभच्या ऑफिसचा ताण, घरच्या जबाबदाऱ्या आणि न सांगता वाढलेलं अंतर. रोजचं आयुष्य मशीनसारखं झालं होतं. तो येतो, जेवतो, मोबाईल पाहतो आणि झोपतो. ती वाट पाहते, त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करते, पण उत्तर फक्त हां, हो, नंतर बोलू इतकीच. कधी तर कधी रात्री उशिरा ती उठते आणि त्याच्याकडे बघते. तो गाढ झोपलेला असतो आणि तिच्या डोळ्यातून नकळत पाणी गळतं. तू इतका जवळ असूनही इतका लांब का वाटतोस? सौरभ त्या घरात सगळं होतं. सुख, पैसा, सोय, पण भावना नव्हत्या. आणि आर्या हळूहळू स्वतःमध्ये हरवू लागली. सकाळी ती आरसा पाहते. तिचं हसू आता फक्त बाहेरून असतं. ती स्वतःशी म्हणजे म्हणते, आयुष्य असंच असतं का रे? प्रेम हरवलं की आपण जिवंत राहतो, पण जगत नाही. त्या दिवशी रविवार होता. सौरभ घरात होता, पण तरीही अंतर तसंच. आर्याने त्याच्यासाठी चहा ठेवला आणि म्हणाली, थोडा वेळ आहे का बोलायला? तो म्हणाला, हां, बोल ना, पण पटकन, एक मीटिंग आहे. तेवढंच ऐकून ती शांत झाली आणि त्याला चहा देताना फक्त एवढंच म्हणाली, कधी वेळ मिळेल तुझ्याकडे माझ्यासाठी? तो काही बोलला नाही. फक्त चहाचा कप उचलून गेला आणि त्या कपातील थेंबासारखंच तिचं हृदयही थरथरलं. तर कशी वाटली कविता नक्की कमेंट करून सांगा. पार्ट टू लवकरच येईल. आवडली असल्यास लाईक, कमेंट करायला विसरू नका.